मित्रांनो, जय शिवराय. आणि आपण आहे बिनजोडच्या मैदानात सायगाव पाटीवरती आणि इथं आपण बघतोय वेगवेगळे बैल वेगवेगळ्या बैलांच्या गळ्यात पळून या ठिकाणी गुलालात राहत आहे आणि असाच एक जोड या ठिकाणी गुलालात राहिला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव नंदीचं?
याचं नाव murlya आणि याचं नाव शिव.
बरं. बरं बरं, कुठले बैल दोन्ही पण?
हे हातनूर आणि हा जोगेश्वरी.
हातनूर आणि जोगेश्वरी.
हा.
बरं, मुरल्याविषयी काय सांगाल? murlya आज पहिल्यांदाच बिनजोडच्या मैदानात आला.
मुरल्याविषयी आज बिनजोडमध्ये म्हणजे पहिलाच टाइम होता त्याचा आज, पण चांगला धावला आणि आज आम्हाला चांगला खूप आनंद झाला आज.
बर, आणि आणि हा कुठला म्हटले?
हा जोगेश्वरी.
जोगेश्वरीचा. बर, किती आदत आहे की बैल आहे दोन्ही पण?
हा चार दात झाला, हा दोन दात आहे.
तो चार दात झाला.
हो.
बर, त्याच्या त्या मालकाचं नाव काय म्हटले?
हा नारायण खंडागळे म्हणून आणि संतोष दामोडे.
बर, यांचा बैल आहे का? काय खरेदी होती का का घरातलाच आहे?
नाही, घर खरेदी केली होती त्यांनी लहान असताना.
आज पहिल्यांदाच बिनजोडच्या मैदानात आणला, गुलालात राहिला आणि गाडी पण चांगली. कितीची गाडी होती?
11,000वरती.
11,000वर गाडी होती. मोठ्या रकमेची गाडी होती.
हो.
आणि समोरचा जोड कोणाचा होता?
तो काही सांगता येणार नाही, पण जसं होता जवळचा होता.
बरं, काय म्हटले?
मैत्रीपूर्ण लढत झाली मला.
मैत्रीपूर्ण लढत झाली. बरं, दोन्ही पण नंदी चांगले. दादाकडे द्या माईक. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
हरिदास रामनाथ साबळे.
बर, सुंदर ना?
नाही, शिव.
शिव शिव बर, शिव तुमचा तुमच्याच दावणीचा का?
शिव. हा आपलं भाषा ना आपलं दोन मिळून.
दोघा मिळून.
रामभाऊ काजळी.
कुठं कुठं पळतो शिव?
शिव आज सध्या तेच मैदान चालू आहे.
बिनजोडलाच पळतो.
बिनजोडलाच.
बाकी सेकंदला?
सेकंदला नाही आणलेला आणखी.
तीन फेऱ्याचा तो विषयच नाही मग.
नाही, तीन फेऱ्यात एकदा तुर्कावातला काढला होता, गट पास झाला, त्याच्यानंतर मग समोरचं बैल आउट झाला.
बर, आज कसं नियोजन लागलं तुमचं? murlya आणि शिव कसं नियोजन लागलं?
पाहुण्याकडेच आहे आपले.
पाहुण्याचाच बैल आहे.
हा.
बरं, पाहुण्यामध्येच नियोजन लागलं.
हा.
चांगली गाडी पळाली.
गाडी चांगली.
चालतं चालतं, धन्यवाद आणि शुभेच्छा मुरल्याला आणि शिवला.
Thank you.